से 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 सकते। संपर्क पदोर मी एक निवेदन देती सहा नऊ माझी निवडणूक नमूद होता कि जे मार्गाना गणपती निर्मिती राहील तसेच बारा रोप कार्यक्रम राहील तसेच येणाऱ्या काळामध्ये जे नवरात्राचा कार्यक्रम राहील ते कार्यक्रम जिंकून ठिकाणी टीव्ही पोलीस लावण्यात येईल त्याच्यानंतर जर जे काही गावातले गावकुंडे या ताकीद करून शांतता समितीची मीटिंग घेऊन त्याले जे तडीपार आहे त्याचे तडीपार करायचा आणि जे काही लोक आहे सीटीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जे दोषी निघीत तेच लोकांवर कारवाई करायचा असं मी निवेदन सहा नऊ दोन हजार चोवीस आहे तसंच जे घटना घडली गणपती मिरवणूकच्या वेळी त्याचे माझे पत्रकार मंडळी एकच बाजू दाखवत आहे एक बाजू दाखवत नाही त्याच्यामुळे माझ्या सर्व विनंती आहे जे घटना घडली त्याची शहानिशा करूनच बातमी प्रशास करायची आता एवढा मोठं प्रकरण झाला डी एस पी एक आदिवासी आहे म्हणून त्याच्यावर एवढा मोठा अत्याचार झालेला आहे तत्काळ निलंबित करण्यात आलेला आहे तरी पण डीएसपी पी गवडी हे दारू पिऊन आदेश डीएसपी गवडी दारू पिऊन संपलेले होते किंवा दारू पिऊन बसले होते असं कुठे आम्हाला जनतेच्या समोर आलेलं नाहीये तरी पण याची शानिशा करून गृहमंत्री साहेबांना डीएसपी गवळीवर अन्याय नाही व्हायला पाहिजे व तसंच जळगाव दामोद आमदार पुढे साहेब एकतर्फा एकच बाजूच्या लोकांची बाजू घेऊन काम करत आहे हे कुठल पर्यंत सत्य आहे आमदार कुठे साहेबांना सतर्क समजायला पाहिजे तसंच आमचे जे आमदार कुठे साहेब आहे ते सर्वे जळगाव जामोद आणि संग्रामपूर व तसेच शेगाव आमदार आहेत संविधानिक पदावर राहणारे आमदार साहेबांना सर्व समाजाला घेऊन चालायले पाहिजे अशी आम्ही विनंती करतो जे काही लोक ओरिजिनल दोषी आहे त्याला दोषी जर कॅमेऱ्यामध्ये दिसला किंवा काही साक्षीदार समोर आला त्याच्यावर हे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जर हे जे लोकांनी काहीच केलं नाही आणि ते लोकांवर गुन्हे दाखील करता काही राजकारणी लोकांच्या दबाव यंत्रणेच्या मार्फत तो आझादीन संघटना अल्पसंख्य अल्पसंख अल्पसंख्य अल्पसंख्य संघटन तो समाजवादी हे सर्वे लोक एकत्र होईल आम्ही रस्त्यावर उतरू तसेच आमच्या सोबत माझे जे काही लोक आहे सर्वेचे सर्व रस्त्यावर आंदोलन करू फक्त हे विनंती आहे पोलीस प्रशासनले की जे काही करायचे पहिले कॅमेऱ्याची शानिशा करायला पाहिजे सीडीटी जनता समोर आणलेलं पाहिजे जर हे जनता समोर आले नाही तर कोणतेही एका प्रकारच्या लोकांवर अन्याय होईल असं मला वाटते त्याच्यासाठी जे माझ्याकडे निवेदन दिलेली आहे ते निवेदनाप्रमाणे मी माझा अधिकार बनते मी शेड्युट्यूल कोठेच घेईन आणि त्याचे जे काही लोक मला दिसले ते कोणत्याही वर्गातले लोक असो कोणत्याही समाजाला असो त्या मी माझ्या पर्यना जे काही होईल तेवढा मी त्याला मदत करीन ते कोणत्याही समाजाचे असो लोक जर गुन्हेगार लोक आहे त्याले मी एका प्रकारची किंवा कोणत्याच प्रकारची मदत करणार नाही पण जे बेगुन्हा लोक आहे त्याच्यावर अन्याय व्हायला पाहिजे असा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्रज्ञ चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका जय हिंद